आम्ही शांततेसाठी प्रयत्न केले, पण प्रत्येक वेळी विश्वासघाताचा सामना हा करावाच लागला, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या महिन्यामध्ये पाकिस्तानबाबत एका पॉडकास्टमध्ये म्हटलं होतं. त्यानंतर आता महिन्याभरातच जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला. त्यामध्ये सत्तावीसहून अधिक पर्यटकांचा हा मृत्यू झाला. गेल्या सहा वर्षातील हा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला समजला जातो. हा हल्ला Pakistan पुरस्कृत दहशतवादी संघटनेकडून झाल्याचे समोर आल्यानंतर आता भारताने देखील पाकिस्तानच्या मुसक्या आवळण्याचा निर्णय घेतला आहे. भारताने पाच मोठे निर्णय घेतले असून ज्यामध्ये सिंधू पाणी वाटप करार हा स्थगित करण्यात आला, अटारी सीमा बंद करण्यासह पाक नागरिकांनी भारत सोडणे तसेच पाकिस्तानचा व्हिसा रद्द करणे असे महत्त्वाचे निर्णय यामध्ये घेण्यात आले आहेत. पण पाकिस्तानवरती अशी कारवाई करण्याऐवजी त्यांच्याशी युद्ध करून त्यांना कायमचा धडा शिकवला पाहिजे, अशी मागणी आता भारतीय करू लागलेत. अशातच जर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झाल्यास कोण वरचढ ठरू शकतो आणि आतापर्यंत दोन्ही देशांमध्ये कितीदा युद्ध झालेत, त्याचे परिणाम काय झालेत, दोन्ही देशांची संरक्षण क्षमता किती आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. इंग्रजांनी देश सोडला पण फाळणी करून. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये इंग्रजांनी भारत सोडला, परंतु देशाची फाळणी करून भारत आणि Pakistan दोन राष्ट्र तयार झाले. त्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये नंदनवन असलेल्या Kashmir वरून संघर्ष हा पेटला. जम्मू Kashmir मध्ये संस्थाने राजा हरिसिंह यांनी आक्रमणानंतर भारताकडे मदतीसाठी आवाहन केले. मदत हवी असेल तर भारतात संस्थान विलीन करावी लागेल अशी अट राजा हरिसिंह यांच्यासमोर ठेवण्यात आली. पंतप्रधान नेहरू आणि गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दबावामुळे जम्मू Kashmir हा भारतात विलीन झाले, परंतु संयुक्त राष्ट्राच्या हस्तक्षेपामुळे युद्ध थांबले, पण Kashmir चा काही भाग हा पाकिस्तानच्या ताब्यात गेला. एकोणीसशे पासष्ट मध्ये जेव्हा भारत आणि पाकिस्तानमध्ये दुसरे युद्ध झाले त्यावेळी पाकिस्तानने ऑपरेशन जिब्राल्टर राबवत जम्मू आणि Kashmir मध्ये घुसखोरी केली. त्यावर भारताने देखील पश्चिम पाकिस्तानवरती पूर्ण प्रमाणात लष्करी हल्ला करून त्यास प्रत्युत्तर देखील दिले होते. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये तिसरे युद्ध झाले. या युद्धामध्ये भारताने पाकिस्तानचा अक्षरशः पराभव केला. त्यानंतर पूर्व पाकिस्तानचे तुकडे होऊन बांगलादेशची निर्मिती झाली. कारगिल युद्धावेळी अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान होते. दोनही देशांमध्ये समझोता सुरू झाला होता. एकोणीसशे नव्याण्णवला वाजपेयी हे लाहोरला गेले होते, पण पाकिस्तानने पाठीत खंजीर खुपसले. दुसरीकडे पाकिस्तानने सीमा ओलांडून कारगिलमधील डोंगर भागावरती कब्जा केला. पाकिस्तानचे सैन्य हटवण्यासाठी भारताला देखील युद्ध करावे लागले. भारतीय सैन्याच्या शूर सैनिकांनी टायगर हिल पॉईंट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर पॉईंट एकोणचाळीस यासह सर्व पर्वतीय शिखरे पाकिस्तानी सैन्यांच्या ताब्यातून मुक्त करून सव्वीस जुलैला कारगिल युद्ध जिंकले. त्यानंतर भारत विरुद्ध पाक पुरस्कृत दहशतवादी हल्ले हे सुरूच राहिले. उरी हल्ल्यानंतर सर्जिकल स्ट्राईक. दोन हजार आठ मधील मुंबई हल्ला, त्यानंतर उरी भागात लष्कराच्या कॅम्पवरती झालेल्या हल्ल्यामध्ये सोळा जवान हे शहीद झाले होते. प्रत्युत्तरात भारतीय जवानांनी देखील पाकच्या हद्दीत घुसून दोन किलोमीटर आत घुसून हवाई हल्ले करत दहशतवाद्यांचे पाच तळे हे उद्ध्वस्त केले होते. त्यानंतर पुलवामा हल्ला झाला, त्यामध्ये चाळीस जवान हे शहीद झाले होते. त्यानंतर आता पहलगाम येथे पर्यटकांवरती हल्ला झाला. या हल्ल्यामध्ये सत्तावीस पर्यटकांचा हा मृत्यू झाला. त्यानंतर पाकिस्तानच्या मुसक्या आवळण्यासाठी कायदेशीर मार्ग हा भारताने अवलंबला आहे.
भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झाले तर कोणाची ताकद जास्त आहे ते आपण जाणून घेऊया. भारताचे क्षेत्रफळ बत्तीस लाख सत्याऐंशी हजार चौरस किलोमीटर इतके आहे, तर पाकिस्तानचे क्षेत्रफळ हे सात लाख शहाण्णव हजार चौरस किलोमीटर आहे. भारताची लोकसंख्या ही एकशे चाळीस कोटी तर पाकिस्तानची लोकसंख्या पंचवीस कोटी इतकी आहे. भारताचे दरडोई उत्पन्न दोन हजार दीडशे डॉलर इतके आहे, तर पाकिस्तानचे दरडोई उत्पन्न एक हजार तीनशे चाळीस डॉलर इतके आहे. भारताचे संरक्षण बजेट हे सहा लाख एक्क्याऐंशी हजार कोटी इतके आहे, तर पाकिस्तानचे संरक्षण बजेट हे एक लाख ऐंशी हजार कोटी इतके आहे. सैन्यांचा विचार केल्यास भारताकडे निमलष्करी दल धरून तब्बल पंचवीस लाख सैनिक आहेत, तर पाकिस्तानकडे सात लाखांच्या आसपास सैन्य आहेत. सैन्यांच्या बाबतीत भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर भारताकडे तब्बल चार हजार सहाशे चौदा रणगाडे तर पाकिस्तानकडे तीन हजार सातशे बेचाळीस रणगाडे आहेत. भारताकडे अर्जुन मुख्य युद्ध tank, T ninety, Bhim tank, Pinaka multi barrel rocket launchers, BrahMos cruise क्षेपणास्त्रे, हेविझर आणि इतर आधुनिक तोफखाना देखील आहेत. भारतीय हवाई दलाची शक्ती किती आहे ते आपण जाणून घेऊया. भारताचा हवाई दल जगातील शक्तिशाली सैन्यांपैकी एक आहे. भारताकडे दोन हजार दोनशे एकोणतीस विमाने आहेत, ज्यात सहाशे लढाऊ विमाने असून आठशे नव्याण्णव लष्करी हेलिकॉप्टर देखील आहेत. याशिवाय भारताकडे राफेल, मिराज, सुखोई अशा शत्रूंना घाम फोडणारी लढाऊ विमानं देखील आहेत. तसेच ब्रह्मोस, रुद्रम, अस्त्र, निर्भय, आकाश अशी हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र देखील आहेत. याउलट पाकिस्तानकडे विचार केला तर एक हजार चारशे चौतीस विमानं आहेत, त्यामध्ये तीनशे अठ्याहत्तर लढाऊ तर तर पाचशे एकोणपन्नास प्रशिक्षणी विमानं असून तीनशे बावन्न हेलिकॉप्टर आहेत. आपण नौदलाची शक्ती बघूयात. भारताकडे एक लाख बेचाळीस हजार नौदल मनुष्यबळ आहेत, दीडशे युद्धनौका तर अठरा पाणबुड्या आणि दोन विमानवाहू जहाजे देखील आहेत, ज्यामध्ये I N S Vikrant सारखं मोठं विमानवाहू जहाज देखील भारताकडे आहे. त्यामधून लढाऊ विमाने आणि हेलिकॉप्टर लॉन्च करणं सहज शक्य आहे. तर पाकिस्तानकडे एकशे चौदा नौदल जहाजे आहेत, आठ युद्धनौका असून पाकिस्तानला चीन आणि अमेरिकेकडून देखील लष्करी साहित्य मिळालेलं आहे. तसं पाहिलं तर दोन्ही देशांकडे अनुभव आहेत. लष्करी सामर्थ्यामध्ये भारत सहज पाकिस्तानला नमवू शकतो. युद्ध झालेच तर भारत पाकिस्तानला दोन दिवसात संपवेल अशी भारताची ताकद आहे. गृहयुद्धात पाकिस्तानला धडा शिकवा. भारताने Pakistan विरुद्ध लष्करी कारवाई केली पाहिजे असे स्पष्ट मत निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन यांचे आहे. ते म्हणाले, जगाचा विचार न करता भारताने आता थेट आपल्या देशाचे हित लक्षात घेऊन Pakistan विरोधात लष्करी कारवाई करणे गरजेचे आहे. पाकिस्तानची पारंपरिक सैन्य तैनाती ही भारतीय सीमेवरती असायची, परंतु बलुचिस्तान व खैबर पख्तूनख्वा या भागात गृहयुद्धाची परिस्थिती आहे. पाकिस्तानची सैन्य मोठ्या प्रमाणात तिकडे गुंतलेले आहे. अशा स्थितीमध्ये पाकिस्तानला अद्दल घडवण्याची हीच योग्य वेळ असल्याचे महाजन यांनी म्हटलेले आहे. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा LetsUpp Marathीला, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.